आवर आवर लवकर. अगं आटप लवकर, कवा जायचं बाजारला? पाऊस या लागला यानी.
होय होय आजोबा, आवराय लागले की.
इथं आहेत. जवळ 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 नको. अहो बापू, कसा शेकडा दिला भाजी?
हजार रुपये शेकडा.
हजार रुपये? दोन रुपयाला पेंडी देणार काय?
अहो मॅडम, नुसता भाजी उपडायला एक बाई लावली ना, ती चारशे रुपये हजरी घेत्या आणि तुम्ही फक्त दोन रुपये भाजी मागा लागलायसा.
तुमचं बी नको आणि आमचं बी नको, पाच रुपयाला एक पेंडी द्या. देत असेल त्यांना तर राहू दे मग. चल रे.
हो हो घ्या पाच रुपये. काय शेतकऱ्याचं मरा नाही शेवट. दुहन पिहीन.
हो भाजी काय भाजी, ताजी ताजी भाजी, वीस रुपये पेंडी, वीस रुपये पेंडी.
भाजी घ्या भाजी.
भाजी काय भाजी, फक्त वीस रुपये पेंडी, वीस रुपये पेंडी. भाजी काय ताजी ताजी भाजी,
ओ मावशी, पेंडी कशी?
वीस रुपये पेंडी.
अहो, कमी करून द्या की, एवढे महाग?
नाही नाही हो, परवडत नाही मला. आम्हीच एकोणीस रुपयाला पेंडी आणल्या.
चला घ्या.
वीस रुपये पेंडी, वीस रुपये पेंडी, ताजी भाजी घ्या, वीस रुपये पेंडी, ताजी भाजी.